हॅलो एव्हरीवन, आज आपण सेरेब्रल पाल्सी म्हणजेच CP या विषयाबद्दल एका तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत. ते तज्ज्ञ म्हणजे Doctor Taral Nagda sir. So Doctor Taral Nagda हे पीडियाट्रिक ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, म्हणजेच बाल अस्थिरोग तज्ज्ञ, आणि ते प्रामुख्याने मुंबईमध्ये Jupiter hospital Thane, SRCC hospital, HN Reliance आणि सेफी हॉस्पिटल ब्रीच कँडी इथे प्रामुख्याने कार्यरत आहेत. आतापर्यंत डॉक्टर तरल नागदा यांनी जवळपास 11,000 पेक्षा जास्त मुलांचा CPचा इलाज केलेला आहे. सो यापुढे CPच्या बाबतीत म्हणजे सेरिब्रल पॉल्सीच्या बाबतीत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
डॉक्टर पूजा, आपण इथे सेरिब्रल पॉल्सी क्लिनिक चालवतो आणि खूप लोकांना असा प्रश्न असतो की सेरिब्रल पॉल्सी म्हणजे नेमकं काय? सेरिब्रल पॉल्सी हा जो शब्द आहे दोन शब्दांचा बनलेला आहे. सेरिब्रल म्हणजे मेंदू आणि पाल्सी म्हणजे पक्षघात. ज्या मुलांना हाता किंवा पायाची हालचाल त्यांना मेंदूमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे करता येत नाही त्याला सेरिब्रल पॉल्सी असं म्हणतात. ज्यांना सेरिब्रल पॉल्सी असेल ती मुलं वेळेवर बसू शकत नाही, त्यांना बसण्याला प्रॉब्लेम असू शकतो किंवा हात किंवा पायाची हालचाल कमी होते. CPच्या मुलांना काही वेळा हात किंवा पाय टाईट होतात, त्यांना स्पास्टिसिटी असं म्हणतात. काही जे CPची मुलं असतात त्यांना इनव्हॉलंटरी मुवमेंट असतात, कारण हात जे असतात त्यांना डिस्टोनिया किंवा अथेटोसिस अशा प्रकारचे इनव्हॉलंटरी मुवमेंट असतात आणि अशा मुलांनाही सेरिब्रल पॉल्सी असू शकतो. इन शॉर्ट मला असं म्हणता येणार की ज्या मुलांना ब्रेनमध्ये इंजरी झाल्यामुळे हाता किंवा पायाची हालचाल करता येत नाही किंवा स्वतःचा तोल जाळवता येत नाही त्या मुलांना सेरिब्रल पॉल्सी आहे असं आपण म्हणतो.
सो सर, आपण आता सेरिब्रल पाल्सीचं त्याच्या बाबतीत जाणून घेतलं, पण आता ह्याचं प्रमाण किती आहे आणि ते किती कॉमन आहे हे सांगाल का?
तर सेरिब्रल पॉल्सीचं जे प्रमाण आहे ते म्हणतात की 3 in 1000, म्हणजे 1000 मुलं जन्माला आली तर त्याच्यामध्ये 3 सेरिब्रल पॉल्सी होऊ शकते. भारतामध्ये जी लोकसंख्या आहे असं मानलं जातं की 20% of them are disabled, one or other kind of disability. कुठल्या प्रकारचं अपंगत्व एवढ्या लोकांना आहे आणि असं मानलं जातं की जे अपंग लोक आहेत त्याच्यामध्ये 20% त्यांना सेरिब्रल पॉल्सी. आणि असा अंदाज आहे की आपल्या देशात कमीत कमी 30 ते 40 लाख लोक सेरिब्रल पॉल्सीची असणार, म्हणजे ते कॉमन आहे. असं प्रत्येक शहरात प्रत्येक गावात तुम्हाला सेरिब्रल पॉल्सी ग्रस्त मुलं किंवा ॲडल्ट्स हे असतात, परंतु ते घरामध्ये असल्यामुळे आपल्याला बाहेर दिसत नाही.
तर सेरेब्रल पाल्सी जो आहे it is common आणि मला असं वाटतंय त्याच्यामुळे आपले जे आरोग्य मंत्रालय आहे त्यांनी सेरेब्रल पॉल्सीसाठी स्पेशल प्रोग्राम करायला पाहिजे, कारण या लोकांच्या नीड्स खूप आहेत आणि ते परिपूर्ण व्हायला पाहिजे.
आता सर, तुम्ही सांगाल का की ह्याची नक्की कारणं काय असतात, म्हणजे सेरिब्रल पॉल्सी हे कशामुळे होते?
सेरेब्रल पाल्सी होण्याची कारणं काय? तर असं आढळण्यात आलं आहे की जी मुलं लवकर जन्माला येतात त्यांना प्रीटर्म डिलिव्हरी म्हणतात, किंवा मूल जन्माला आल्यावर त्याचं वजन खूप कमी आहे, किंवा ज्या मुलांच्या आईला काहीतरी आजार आहे गर्भावस्थाच्या वेळी, किंवा ट्विन प्रेग्नन्सी असेल, दोन मुलं असेल, किंवा पाणी खूप कमी झालं, ऑलिगोहायड्रोमनिओस म्हणतात, अशा प्रेग्नन्सीजमध्ये सेरेब्रल पाल्सी असण्याच्या शक्यता जास्त असतात. हॉस्पिटल डिलिव्हरीपेक्षा जे घरात डिलिव्हरी होते त्याच्यामध्ये सेरेब्रल पाल्सी होण्याची शक्यता जास्त असते. तर कुठल्याही कारणामुळे एक जो मूल जन्माला येतं किंवा जन्मानंतर कुठल्याही कारण सर ब्रेनला इंजरी झाली तर सेरेब्रल पाल्सी होऊ शकते. जेव्हा बाळ प्रीटर्म असेल किंवा जी डिलिव्हरीचा प्रोसेस खूप डिफिकल्ट असेल तर तेव्हा त्याच्या ब्रेनमध्ये हायपॉक्सिया किंवा हिमरेज, ऑक्सिजन कमी मिळतं, हा प्रकार होऊ शकतो आणि त्याच्यामुळे ब्रेनमध्ये जे केंद्र आहे ज्याच्यामुळे आपली हालचाल कंट्रोल होते त्याला ऑक्सिजन कमी मिळालं तर त्याला धक्का बसतो आणि त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. काही वेळा जन्म झाल्यानंतर बाळ पडलं, त्याला ॲक्सिडेंट झाला, डोक्यावर पडलं, हेड इंजरी झालं, त्याच्यामुळेही CP होऊ शकतं. किंवा कुठल्या बाळकाला आकड्या येत आहेत किंवा एक ताप येतो, व्हायरल फीवर, एन्केफेलायटिस, त्याच्यामुळेही CP होऊ शकतो. काही मुलांना TBचं इन्फेक्शन होतं किंवा बॅक्टेरियल मेनिंजायटिस हे इन्फेक्शन होतं, त्याच्यामुळेही सेरेब्रल पाल्सी होऊ शकते. म्हणून आपण बघतोय की सेरेब्रल पाल्सी ही एक कंडिशन नाही, परंतु ग्रुप ऑफ कंडिशन आहे आणि प्रत्येक कुठल्याही कंडिशनमध्ये ज्या ब्रेनमध्ये जिथे आपण हलनचलनचं केंद्र आहे त्या भागाला धक्का बसला तर त्या मुलाला किंवा मुलीला सेरेब्रल पाल्सी हा प्रॉब्लेम होऊ शकतो.
आणि या सेरिब्रल पॉल्सीची लक्षणं काय असतात ज्याच्यावरून पेरेंट्सना कळेल की ही सेरिब्रल पॉल्सीच आहे, सीपीच आहे, ह्याची लक्षणं काय असतील नक्की?
सेरेब्रल पाल्सी याची लक्षणं माहीत होणं पालकांना खूप गरजेचं आहे आणि ते अशासाठी आहे की हे लक्षणं माहीत नसतात तर त्याचं डायग्नोसिस डिले होतं आणि डायग्नोसिस डिले झालं की ट्रीटमेंट पण उशिरा होतं आणि ट्रीटमेंट उशिरा झाली की मग त्याचे कॉम्प्लिकेशन सुरू होतात.
म्हणून असं म्हणतात की early diagnosis and early intervention हे खूप महत्त्वाचं आहे. आणि अर्ली डायग्नोसिससाठी पालकांना सेरेब्रल पॉल्सीची लक्षणं माहीत असणं खूप गरजेचं आहे. सेरेब्रल पॉल्सीची जी लक्षणं आहेत त्याच्यामधनं महत्त्वाचं आहे डिलेड माइलस्टोन. जे मुलं जन्माला येतात ते 3 महिन्यांनी डोकं धरतात, 6 महिन्यांनी बसतात, 1 वर्षांनी चालतात आणि 2 वर्षांनी बोलतात. हे डिले झालं म्हणजे मुलं 3 महिन्याचं झालं आणि अजून डोकं धरत नाही, 6 महिन्याचं झालं आणि अजून बसत नाही, 1 वर्षाचं झालं बाळ आणि अजून चालत नाही, मग त्यांना CP होऊ शकतं. तुम्ही तुमच्या लहान मुलांच्या डॉक्टरांचा म्हणजे पीडियाट्रिशियनचा सल्ला नक्की घ्यायला पाहिजे. सेरिब्रल पॉल्सीचं दुसरं लक्षण आहे स्पास्टिसिटी, म्हणजे हाता किंवा पायामध्ये ताण येणे आणि अशी मुलं मुठी उघडत नाही किंवा टाईट करून ठेवतात हात किंवा पाय, आणि ह्या स्पास्टिसिटी हे पण सेरिब्रल पॉल्सीचं एक लक्षण आहे. सेरिब्रल पॉल्सीचं एक तिसरं लक्षण म्हणजे उजवा आणि डावा हात किंवा पाय त्याच्या हालचालीमध्ये फरक, आणि स्पास्टिक हेमिप्लेजिया हा जो CPचा प्रकार आहे त्याच्यामध्ये अंगाची एक बाजू CPमध्ये ग्रस्त होते आणि त्याच्यामध्ये ते हालचाल जे असतात त्याच्यामध्ये असिमेट्री आहे. CPचे हे मुख्य लक्षण आहे. आणि तुम्हाला वाटलं की मुलाच्या हालचालमध्ये काही पण प्रॉब्लेम आहे तर तुम्ही लगेच तुमच्या लहान मुलांच्या डॉक्टरांना दाखवा.
आणि लक्षणं जाणून घेतल्यानंतर कोणीही डॉक्टर असेल तर त्यांनी पहिली स्टेप काय घ्यावी की बाबा सेरेब्रल पॉल्सीचा पेशंट आहे तर पहिल्यांदा त्यांनी काय करावं, म्हणजे कशी त्यांनी ट्रीटमेंट द्यायला सुरू करावी हे सांगाल?
सेरिब्रल पॉल्सीचं निदान आहे ते डॉक्टर तुम्हाला चेक करून देतात आणि काही मुलांना CT scan किंवा MRIची गरज लागू शकते.